ज्ञान याच्याला गाव बंदी याला इकडे तिकडे जायचं नाही त्याला तिकडे बंदी काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्राचा सातवार आहे यांच्या बापाच्या नावाला केलं आणि अडपटा आमच्या मध्ये नको पडू तू डबला तू जाय ना तिकडे बेसन बाकर खायला तुला खूप ना आवडते तुला हवं कसं आवडते आदेश कोणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे त्या बाळाला कोणीतरी सांगा रे माझ्या नको नाही लागू म्हणा आयुष्य आंदोलनात घालवलेला माणूस आहे मी सत्तर वर्ष तू एखाद्या लुटल ना तुला तर मी आता कसित नाही होऊन काय उपयोग रे तुझा नुसतं एका समाजाविषयी चोट पे सांगतो त्यांना आरक्षण मिळू देणार नाही मी तर म्हणतो काही दिवसांनी ती भजाची बी कागद गोळा करीन आता तिने पिशान कागद घेऊनच फिरते आता ते भाषणाच्या कागदांची पिशवी मी माझ्या सोबतच ठेवतो हो तर सुरू झालं एकदा कि मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ना पण आता मराठ्यांना आता काही ब्रह्मदेव जरी आला तर यांचं मागासले पण चिंत करू शकत नाही एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघत नाही तर माझी यात्रा निघत जिथे जिथे ते लोक सभा घेतील आपण तिथेच घ्यायची त्याला प्रतिउत्तर म्हणून आमचा तुम्हाला विरोध नाही आम्हाला विरोध करू नका नाहीतर कुठं उठित असतो मी आता ही गप्पा बसणार आता होणार आपला महायलगा